नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील हेडगेवार चौक येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली अर्पण केली. या श्रद्धांजली कार्यक्रमाला अन्न व लोहा मतदारसंघाचे कंधार येथील आमदार प्रताप पाटील चिखलीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांच्यासह सर्वपक्षीय मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले की, कामाप्रती प्रचंड निष्ठा असलेले, कुशल प्रशासक, दिलेला शब्द पाळणारे आणि महाराष्ट्रातील जनतेचे अत्यंत लोकप्रिय नेते अशी ओळख असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाची बातमी मनाला तीव्र वेदना देणारी आहे. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्र एका संस्कृत अभ्यासू व विकासात मोलाचे योगदान देणाऱ्या नेतृत्वाला मुकला आहे. अजितदादांना महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही, अशी शोकभावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दोन मिनिटांचे मौन पाळत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या श्रद्धांजली कार्यक्रमाला नायगाव तालुक्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण पाहायला मिळाले.
अशी घटना घडली. पण ज्यावेळेस मी त्यांनी सांगितल्यावर टी व्ही लावली आणि बघितलं तर ते बघितल्यानंतर अक्षरशः अश्रू त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना कुटुंबाला त्यांनी अनावरण झालं नाही. कारण दादा त्यांचं आणि आमचं नातं जरी असलं पण कधी दादा नात्याच्या जोरावर कधी दादाने कधी काम केलं नाही. मी जिल्हाध्यक्ष होण्यासाठी सुद्धा कधी नात्याचा वापर त्या ठिकाणी दादाकडे कधी केला नाही. आणि दादाला नातं बितं काही त्या ठिकाणी फार आवडत नव्हतं. दादाला कार्यकर्ते आवडत होते, दादाला काम करणारे माणसं आवडत होते. आणि मग मला काल आमच्या वहिनींचा फोन आला, ते पंढरपूरला होते.
त्यानंतर गोपीनाथ मुंडे असू द्या, विलासराव देशमुख असू द्या, आर आर पाटील असू द्या आणि हे अजितदादा असू द्या, आत्ताच हे लोक राज्याचंच नाही तर हे देशाचं नेतृत्व करायची यांची कॅपॅसिटी असलेले नेतृत्व आज आपल्या गेलेले आहेत. मित्रांनो, खरोखरच जो जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला म्हणल्यासारखं काळाने त्यांच्यावर झडप घातली आणि आज ते आपल्यात नाही आहेत. ह्या ठिकाणी दादांच्या विषयी काय बोलावं, जेवढं बोलावं तेवढं कमी आहे मित्रांनो. दादा हमेशा म्हणायचे की शेवटच्या घटकातल्या लोकांची सेवा माझ्या हातातून घडावी आणि ते बारामतीकरांना तर ते म्हणायचे मी असताना तुम्हाला कशाची चिंता, अशा पद्धतीने म्हणायचे. परंतु जे राष्ट्रवादीचं नुकसान झालं, जे महारा महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे, किंबहुना कुटुंबियाचं तर मोठं.